नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता लपथपीत अशी मोड आलेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भरून मोड आलेले मूग घेतले. आता ह्या मुगाची आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवला, त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल घातले. आता हे तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, तो ह्याच्यामध्ये घातला. आता कांदा आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. आता ही भाजी मी कुकरमध्ये बनवते कारण भाजी कुकरमध्ये पटकन होईल आणि आपला वेळसुद्धा वाचेल आणि गॅससुद्धा वाचेल. आता इथे बघा, मी कांदा थोडा परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये मी चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली. एक टॉमॅटो घेतला बारीक चिरून, तो ह्याच्यामध्ये घातला. आता टॉमॅटो आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. टॉमॅटो परतून झाला. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आता ही पेस्टसुद्धा आपल्याला थोडी परतून घ्यायची आहे. पेस्ट परतून झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धणेपूड घालायची आहे, दीड चमचा मी ह्याच्यामध्ये लाल तिखट घालते आहे. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. आता हे मसाले आपल्याला थोडे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मूग घालायचे आहेत. हे मूग मी स्वच्छ धुवून घेतलेत, ते ह्याच्यामध्ये घातले. आता हे मूग आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता ह्यांना मसाल्यांमध्ये एक मिनिटभर मी चांगलं परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. शिट्ट्या जास्त द्यायच्या नाही आहेत. आता दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता कुकर आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा, कुकर संपूर्ण गार झालेला आहे. आता ह्याचं झाकण उघडून बघूया. मूग पण बघा दोन शिट्ट्यांमध्ये चांगले शिजलेले आहेत. आता जर जास्त शिट्ट्या दिल्या असत्या तर मुगाचा गाळ झाला असता. आहे की नाही भाजी बनवायला एकदम सोपी. मग आपली इथे मस्त अशी लपथपीत मुगाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.